आजही मला असं वाटतंय की रासकर साहेबांनी आणि सर्व हे जरी या ठिकाणी कमी 400-500 जरी लोक दिसत असले तर यांच्या माग एका एका माग 500-500 हजार हजार लोक आहे, म्हणजे 10,000 लोक आहे असं मला वाटतंय. तर या ठिकाणी जर आपण सर्वांनी एकीच्या बळीने जर काम केलं तर कोणतंही जगामध्ये अशक्य असं कोणतंही काम नसतं. रासकर साहेब, तुम्ही जे पुढाकार घेतला ते मला एक अभिमान वाटला की घराणेशाही प्रस्थापित लोक पुढे आल्यानंतर बरेचसे लोक धावून येत असतात, पण एखादा जर सामान्य घरातला जर माणूस आला आणि त्याच्या मागे जर लोकांनी सहकार्य केलं तर ते काम 100% यशस्वी होत असतं. आणि हा प्रकल्प जर झाला तर एवढे जे 2-3 सर्कल आहेत, मादळमाही, चकलांबा, जातेगाव, तर या ठिकाणी जे शेतकरी आहे सामान्य लोकांना चांदीचे किंवा सोन्याचे दिवस येतील. पाणी हे जीवन आहे, त्यास व्यर्थ घालू नका असं म्हटलं जातं. पाणी हे महत्वाचं आहे मानवाला जगण्यासाठी. खाने के लिए जीना नहीं, जीने के लिए खाना आहे असं ज्या ठिकाणी म्हटलं जातंय की जगण्यासाठी पाणी हे महत्वाचं आहे. आणि त्याचप्रमाणे शेतीसाठी देखील पाण्याचा उपयोग जर झाला तर या ठिकाणचा जो भाग आहे आमचा, जसा गंगाचा भाग आहे, माझा पाणी आहे आम्हाला म्हणून आम्ही चांगले आहोत, तसं जर या ठिकाणी जर पाणी निर्माण झालं, ते प्रकल्प जर झाला तर 100% शेतकऱ्यांचं कल्याण होईल. म्हणून शासनामध्ये माझ्या हक्काचे 2 मंत्री आहे आणि आपल्या जिल्ह्याच्या पंकजा ताईचं माझंही थोडं चांगलं रिलेशन आहे. तर या खात्याचे जे मंत्री आहेत, जलसंधारण मंत्री राम शिंदे साहेबाला देखील मी आपली बाजू हे निवेदन देऊन त्यांना सांगू शकतो. आणि आदरणीय कॅबिनेट मंत्री या महाराष्ट्राचे महादेवजी जानकर साहेब त्यांनाही मी एक कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घ्यायला लावतो. तुम्हाला 2-4 दिवसातच कळेल की वाघमोडे सरनी काय केलं म्हणून.
आणि कोळगाव परिसरामधून आणि मादळमोही परिसरामधून जमलेले सर्व शेतकरी मित्र, शेतकरी बांधव आणि माझे सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना आणि माझ्या संबंध पत्रकार बांधवांना, आज आपण या कार्यक्रमासाठी जाणीवपूर्वक उपस्थित राहिला. तो कार्यक्रम आहे शेतकऱ्यांची मुख्य मागणी की मायंबा निमगाव प्रकल्प झाला पाहिजे. कोळगाव या ठिकाणी विद्युत खात्याचं जे काही लाईट ऑफिस आहे ते महावितरण हे या ठिकाणी कार्यालय व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भयान अशा दुष्काळामध्ये जनावराला छावण्या निर्माण झाल्या पाहिजेत. या 2-3 मागण्या घेऊन आज या ठिकाणी कोळगावचे नागरिक आणि कोळगाव परिसरामधील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उतरलेले आहेत. प्रथमतः मी गेवराई तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने आज या सामाजिक आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो.
मित्रांनो, ही जी प्रमुख मागणी आहे, निमगाव प्रकल्प, निमगाव मायंबा प्रकल्प झाल्याशिवाय अर्धा गेवराई तालुका आणि अर्ध्या गेवराई तालुक्यातील शेतकरी हे सुखी आणि समाधानी होणार नाहीत. ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. हे आंदोलन गेली अनेक वर्षापूर्वी पेटणं जरुरी होतं, परंतु जोपर्यंत शेतकऱ्यांच्या घरामध्ये खायला दाणा राहणार नाही, दावणीला जनावर राहणार नाही आणि सर्व हजारो एकर शेतकरी, हजारो एकरचा शेतकरी आज गुंठ्यावर आलेला आहे. या सर्व बाबी ज्या वेळेस प्रामुख्याने जाणवतात त्यावेळेस हा कुठला तरी प्रकल्प आणि आपल्या हिताचा निमगाव प्रकल्प झाला पाहिजे हे सर्वसामान्यांच्या आता लक्षात आलेलं आहे. म्हणून या गेवराई तालुक्यातला सर्वात जास्त अधिक ऊसतोड कामगार हा परराष्ट्रामध्ये, परराज्यामध्ये जातोय आणि या शेतकऱ्याच्या हातातला कोयता जर सुटायचा असेल तर या परिसरातली शेती, या परिसरातील जमीन ही सुपीक झाली पाहिजे. या भागामध्ये असणारी जमीन ही सिंचन प्रकल्पाखाली आली पाहिजे. म्हणून हा मुख्य उद्देश आहे की या भागामध्ये असणारा जे मायंबा निमगाव प्रकल्प आहे तो प्रकल्पामध्ये पाणी निर्माण झालं पाहिजे आणि या पाण्यामधून या परिसरातील शेतकऱ्याच्या जमिनी ओलिताखाली आल्या पाहिजेत. हा विषय प्रामुख्याने हा शासनाच्या लक्षात ध्यानी आला पाहिजे. परंतु शासन अनेक आले, या महाराष्ट्रामध्ये शासन अनेक आले, अनेक आमदार खासदार बदलून गेले, परंतु हा प्रकल्प आतापर्यंत काही पूर्ण झालेला नाही. म्हणून आता या कोळगावच्या नागरिकांच्या वतीने आणि या परिसरातील नागरिकांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने हा पुन्हा एक आंदोलन या ठिकाणी हाती घेतलेला आहे. गेल्या महिन्यामध्ये आमदार विनायक मेटेंनी ज्यावेळेस पाळेसिंगी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ऊसतोड कामगारांचा मेळावा आयोजित केला होता, त्या ऊसतोड कामगार मेळाव्याच्या आयोजित प्रसंगी आम्ही पत्रकारांनी आमदार विनायक मेटे साहेबांना प्रश्न विचारले होते की साहेब, हे मेळावे आयोजित करण्यापेक्षा या ठिकाणी ऊसतोड कामगारावर ऊसतोड करण्याची वेळच येऊ नये असं काही या ठिकाणी प्रकल्प तालुक्यामध्ये राबवला पाहिजे. त्यासाठी या ठिकाणी जयदीप गोलर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली होती की जर समजा वारंवार आणि प्रत्येक वर्षी जर या तालुक्यामधून ऊसतोड कामगार बाहेर जात असेल तर प्रामुख्याने या ठिकाणी ऊसतोड कामगारच या ठिकाणी राहिला नाही पाहिजे. त्यांच्यावर अशी वेळ आली पाहिजे की या ठिकाणी त्याची शेती आहे ती शेती आणि या ठिकाणी हाताला काम या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. तर त्यासाठी प्रामुख्याने या गेवराई तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीला, त्यांच्या जमिनीला पाणी मिळालं पाहिजे आणि पाणी मिळायचं असेल तर या ठिकाणी हा तो जो कालवा आहे तो कालव्याचं पाणी निमगावच्या प्रकल्पामध्ये आलं पाहिजे आणि ते पाणी या गेवराई तालुक्यातल्या उर्वरित शेतकऱ्याच्या जमिनीला मिळालंच पाहिजे. ही मागणी आम्ही विनायक मेटे साहेबांच्या कानावर घातली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की मी हा विषय नक्कीच विधानसभेमध्ये मांडेल. परंतु पुढारी हे बोलत असतात, पुढारी हे ऐकून घेत असतात. याचा पाठपुरावा जर करायचा असेल तर आता शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आपल्या मागण्या पदरात पाडून घेतल्या पाहिजेत. आज या ठिकाणी कोळगावची मंडळी राष्ट्रीय महामार्गाच्या कॉर्नरला बसलेली आहे. भविष्यामध्ये जर आमची या शेतकऱ्यांची मागणी जर शासनाने मनावर घेतली नाही तर राष्ट्रीय महामार्गच काय, जो 211 आहे तो पाळेसिंगी या पाडळसिंगी या ठिकाणी जाऊन या परिसरातील शेतकरी नक्कीच आपल्या मागणीसाठी आंदोलन करतील. मला या ठिकाणी
Audio Jungle.
असं सगळे लांबा ना, सगळे पाचशे थांबा ना, असे व्हा सगळे दोन्ही साईडला व्हा ना.
असं असं व्हा ना, असं व्हा, व्हा असं दोन्ही दोन्ही साईडला फक्त इकडं व्हा ना.
Audio Jungle.
आज या ठिकाणी आपण कोळगाव या ठिकाणी आलेलो आहोत. बीड Reporter चॅनलच्या वतीने या ठिकाणी निवेदन गावकरी आणि या ठिकाणी आंदोलनामध्ये असणारे सर्व शेतकरी सन्माननीय नायब तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देत आहेत. मी या ठिकाणी तहसीलदार साहेबाला एक आवर्जून प्रश्न विचारेल. सर, आपला या ठिकाणी आपला परिचय थोडक्यात सांगा.
प्रशांत जाधव, निवासी नायब तहसीलदार गेवराई.
सर, आजचं जो आंदोलन ठेवलं आहे ते आंदोलन कुठल्या कुठल्या बाबतीत या ठिकाणी ठेवलं, थोडं आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
गावकऱ्यांची मागणी आहे की निमगाव सिंचन प्रकल्प तात्काळ सुरू व्हावा, चारा छावणी सुरू व्हावी आणि विद्युत उपकेंद्र सुरू व्हावे, याची दखल प्रशासन घेईल आणि मान्य जिल्हाधिकारी साहेबांना पाठवण्यात येईल.
सर, आता सध्या बीड जिल्ह्यामध्ये भयानक दुष्काळाचे चटके बसत आहेत. शेतकऱ्यांच्या जनावरांना पाणी नाही, शेतकऱ्यांच्या जनावरांना चारा नाही. त्यासाठी छावण्या संदर्भात तुम्ही आपण कधी कसा आणि कधी निर्णय घेणार आहात?
छावण्या संदर्भामध्ये निर्णय घेणं हे आमच्या कार्यकक्षेमध्ये येत नाही. जेव्हा निर्णय होईल त्याची अंमलबजावणी केली जाईल. परंतु इथे चारा किती दिवस पुरणार आहे, पाणी किती दिवस पुरणार आहे या संदर्भात माहिती आपण वरिष्ठ कार्यालयात पाठवलेली आहे, शासन स्तरावर गेलेली आहे. त्यासोबतच इथे जिथे पाण्याची अडचण आहे तिथे आपण टँकर सुरू केलेले आहेत आणि आज सकाळपासूनही काही गावांमध्ये स्थळ पाणी करायची होती, परंतु रस्ता रोको असल्यामुळे इथं मला 2-3 तासाचा वेळ गेलेला आहे.
दुसरे घ्या आता, दुसरे घ्या, दुसरे. यांचा दुसरं घ्या.
तर माझं जनतेला माझी <clears throat> नम्र निवेदन आहे की तुम्ही प्रशासनाला सहकार्य करा. प्रशासनाला दुष्काळाची जाणीव आहे आणि दुष्काळासंदर्भामध्ये आम्ही रोज एक 8 ते 10 गावांचा दौरा करत आहोत. खरंच तिथे किती टंचाईची पाहणी करून आम्ही त्वरित टँकरही सुरू करतो.
धन्यवाद सर.
सावरगावचं टँकर कधी सुरू होणार आहे?
जयदीपजी, आपण या ठिकाणी सर्व शेतकरी घेऊन या ठिकाणी रस्त्यावर उतरलात. राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांच्या मागणीसाठी या ठिकाणी तुम्ही राष्ट्रीय महामार्गावर उतरलेला आहात. तर काय उद्देश तुमचा आणि किती किती लोक तुम्ही या याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झाले आहात?
आज या ठिकाणी आंदोलनाचा मुख्य उद्देश आहे की जो निमगाव मायंबा प्रकल्प अनेक वर्षापासून रखडलेला आहे तो मार्गी लागून सर्वसामान्य शेतकऱ्याची जमीन सुपीक व्हावा हा या आंदोलनाच्या मागचा मुख्य उद्देश आहे. आणि या आंदोलनात हजारोच्या संख्येने शेतकरी सहभागी झालेले आहेत आणि निश्चितरित्या या आंदोलनाची धार तीव्र करण्यात येईल.
ठीक आहे, या ठिकाणी सातत्याने या कोळगाव परिसरामध्ये आणि कोळगावच्या जनतेसाठी सातत्याने लढा देणारे सन्माननीय ॲडव्होकेट उद्धवजी रासकर या ठिकाणी आहेत. उद्धवजी रासकर, आपण या ठिकाणी काय सांगाल सर्वसामान्य जनतेला आणि या आंदोलनामध्ये येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना?
मी सुरुवातीला सर्व जनतेचे, ग्रामस्थांचे, शेतकऱ्यांचे आभार मानतो. त्यांनी ह्या आंदोलनाला मोठ्या संख्येने पाठिंबा दिला आणि त्याचबरोबर आमचा हा कायमस्वरूपी आवर्षण जो भाग आहे ह्या भागाचं जलसिंचन व्हावं यासाठी निमगाव मायंबा प्रकल्प अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, तो रेंगाळलेला आहे राजकीय उदासीनतेमुळे, तो पूर्ण व्हावा. तसंच आमच्या कोळगाव आणि कोळगाव परिसरातील जे 33 किमी उपकेंद्र आहे, विद्युत उपकेंद्र, हे मंजूर होऊ नये, त्यास निधी नसल्यामुळं ते काम होत नाही, ते कामही पूर्ण व्हावं. तसंच त्याचप्रमाणे या भागामध्ये चारा टंचाई झाली असल्यामुळे त्या शासनाने प्रशासनाने तात्काळ चारा छावण्या चालू करावा ही मागणी घेऊन आम्ही या आंदोलनात उतरलो आहोत.
बापू, या ठिकाणी राजकीय जोडे बाहेर ठेवून हे आंदोलन तुम्ही उभा केलेलं आहे, तर कितपत तुमचं हे आंदोलन आज या ठिकाणी कोळगावपासून सुरू झालेलं आहे आणि भविष्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये सर्व राजकीय कार्यकर्त्यांनी राजकीय पक्ष या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी होतील अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
निश्चितच, कारण ही मागणी इतकी रास्त आहे की बीड तालुका, गेवराई तालुका आणि माजलगाव तालुक्याचा भाग, जिथं मादळमोही महसूल सर्कल, पाचेगाव महसूल सर्कल, तालखेड महसूल सर्कल आणि श्रीदेवी महसूल सर्कलमधला पूर्ण जमीन जर ओलिताखाली आणायची असेल तर आपल्याला निमगाव मायंबाचा प्रकल्प करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून गेवराई तालुक्यातली जनताच नाही तर सगळे नेते सुद्धा याच्यात भागीदारी केल्याशिवाय राहणार नाही. तसंच बीड तालुक्यातल्या आणि शिरूर तालुक्यातल्या लोकांना सुद्धा याचा प्रचंड फायदा होतोय आणि त्याचा परिणाम म्हणून ही सगळी माणसं या आंदोलनामध्ये येतील याची मला खात्री आहे. आणि न्याय प्राधिकरणाचा निकाल हा 1 TMC पाणी हे सिंदफणा खोऱ्याला मिळालं पाहिजे असं असल्यामुळं ही न्याय मागणी आहे आणि या न्याय मागणीला सगळे पाठिंबा आणि राजकीय बळ नक्कीच मिळेल आणि ही मागणी तडीस गेल्याशिवाय राहणार नाही याचा मला आत्मविश्वास आहे.
या ठिकाणी गेवराई तालुक्यामध्ये असणारं हे अनोखं असं हे आंदोलन शेतकऱ्यांनी उभा केलेलं आहे आणि त्या आंदोलनाला एक मार्गदर्शन करण्यासाठी रासपाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करेन, तुम्ही या आंदोलनामध्ये कशा प्रकारे तुम्ही या कार्यकर्त्यांना आणि शेतकऱ्याला तुम्ही या ठिकाणी एक बळकटी देणार आहेत?
तर सर्व शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि आंदोलन हे महत्त्वाचं आहे. कोणतंही काम करायचं म्हटल्यानंतर आंदोलनाची गरज असते आणि आंदोलन केल्याशिवाय जनतेचा जो हक्क आहे तो भेटू शकत नाही. म्हणून मी पक्षाचा नसून शेतकऱ्याचा आहे आणि शेतकऱ्याच्याच बाजूने उभा राहीन. त्यांनी मला कुठेही बोललं, कोणत्याही आंदोलनाला माझा पाठिंबा राहीन असं मी सर्व गावकऱ्याला आणि शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
निश्चितच सर्व राजकीय पक्षाचे जोडे बाहेर ठेवून या ठिकाणी आज मादळमोही परिसरात नवे नवे तर बीड जिल्ह्यामध्ये सर्व कार्यकर्ते, मग ते सामाजिक RPI असेल, शिवसेना असेल, भाजपा असेल, सर्व बीड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आज या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि आम्हाला असं निश्चित वाटतं की हे आंदोलन नक्कीच एक मोठ्या प्रमाणामध्ये याचं स्वरूप घेणार आहे आणि नक्कीच शेतकऱ्याच्या मागण्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये पाडून देण्यासाठी हे सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. नक्कीच या ठिकाणी असलेले सर्व पोलीस डिपार्टमेंट, या गेवराईचे तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी या ठिकाणी येऊन सर्व शेतकऱ्यांना एक समाधानकारक या ठिकाणी एक बंदोबस्त या ठिकाणी दिलेला आहे. नक्कीच या आंदोलनाला चांगले दिवस येतील आणि.